नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला सर्वात मोठा धक्का, कोणता धक्का बसलाय भाजपला जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिंदेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी कडाडून विरोध करूनही भाजपने अमरावती लोकसभेला खासदार नवनीत राणा यांनाच उमेदवारी दिली. त्यासाठी त्यांनी राणा यांचा प्रवेश सोहळा देखील घडवून आणला. त्यामुळे राणा दाम्पत्याचे कट्टर विरोधक महायुतीतील घटक पक्ष प्रहारचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू प्रचंड संतप्त झाले आहेत. त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्याला प्रहारतर्फे उमेदवारी दिली. आमदार कडू यांची समजूत घालण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अद्याप सक्रिय झाले नाहीत असे आमदार नितेश राणे यांनी म्हटल्यावर त्याला कडू यांनी तुमचा बाप राजकारणात आहे, आमचा नाही असे तिखट प्रत्युत्तर दिले आहेत. त्यामुळे महायुतीमधील हेवादेवे आणखी चव्हाट्यावर आले आहेत. आमदार कडू यांनी उद्धव सेनेचे माजी नगरसेवक दिनेश बुब यांना प्रहारकडून उमेदवारी दिली आहे. शुक्रवारी अमरावतीत बुब यांनी पक्षप्रवेश केला. ते म्हणाले की यंदाच्या निवडणुकीत कुणाचा पराभव करायचा हे अमरावतीतील जनतेने आधीच ठरवले आहे. मात्र खासदार कुणाला करायचे हे ठरवण्यासाठी सक्षम उमेदवार नसल्याने प्रहार पक्षाने मला उमेदवारी दिली. काँग्रेसने उमेदवार दिल्याबद्दल त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. काँग्रेसचे दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे तर वंचितचे प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे अमरावतीत तिहेरी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.